उत्सव संतनगरी शेगाव शहरातील श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरातून उद्या गुरुवार तेरा जून रोजी सकाळी सात वाजता श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरामधून सातशे वारकऱ्यासह श्रींची पालखी पंढरपूरकरिता प्रस्थान करणार आहे. आषाढी वारीकरिता भाविकांना विठुरायांच्या पंढरीची ओढ लागलेली असून तेरा जून रोजी संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरातून श्रींच्या पालखीचे ब्रह्मवृंदांच्या हस्ते विधिवत पूजन करून सकाळी सात वाजता विठुरायाच्या दर्शनाकरिता श्रींची पालखी सातशे वारकऱ्यासह भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. पालखीचे यंदा पंचावन्नवे वर्ष असून पंधरा जुलै रोजी पालखी विठुरायाच्या पंढरीत पंढरपूरला पोहोचणार आहे. श्रींच्या पालखीसोबत दोन रुग्णवाहिका, तीन मालट्रक, तीन अश्व, एक प्रवासी बस यासह वैद्यकीय पथक, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आदी सगळे श्री संत गजानन महाराज संस्थानकडून उपलब्ध करून देण्यात येते. उद्या तेरा जून रोजी संतनगरी शेगावातून पालखीचे पंढरपूरकरिता प्रस्थान होणार आहे, तर पंधरा जुलै रोजी पालखी विठुरायाच्या पंढरीत पंढरपूरला पोहोचणार आहे. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा आटोपून पाच दिवस तेथे मुक्कामी राहिल्यानंतर श्रींची पालखी शेगावकडे परतीच्या प्रवासाला लागणार आहे. बावीस दिवसांचा पायदळ प्रवास करीत अकरा ऑगस्ट रोजी पालखी श्रींच्या स्वगृही संतनगरीत पोहोचणार आहे.